तर बातमी आहे ऋता आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. अतिरेकी लादेनचं ऋता आव्हाडकडून कौतुक करण्यात आलेलं आहे. डॉक्टर अब्दुल कलाम यांची अतिरेकी लादेनसोबत तुलना करण्यात आली आहे. ऋता जितेंद्र आव्हाडचं वादग्रस्त वक्तव्य समोर येत आहे. डॉक्टर अब्दुल कलाम यांच्याशी अतिरेकी लादेनची तुलना करण्यात आली आहे. ऋता आव्हाड जितेंद्र आव्हाड यांच्या पत्नी आहेत. ऋता आव्हाड यांनी काय वक्तव्य केलंय पाहूया.
ओसामा बिन लादेन की बायोग्राफी पढ़ो। जिस तरह से ए पी जे अब्दुल कलाम कलाम साहब बने, उसे उसी तरीके से ओसामा बिन लादेन एक टेररिस्ट बना। लेकिन क्यों बना, क्यों बना? पैदाइशी तो नहीं था ना, उसको समाज ने बनाया, वो चिढ़ के बनाए, लेकिन आखिर में क्या हुआ? वो बुरी हुआ।
यावर भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
नाही, मला वाटतं लादेन प्रवृत्तीच अशा प्रकारची त्या ठिकाणी वक्तव्य करू शकतात. तसं पाहिलं तर आव्हाड परिवाराचा जर इतिहास तपासला तर अशाच प्रकारचं सनसनाटीने अतिरेकी बोलणं आणि मुंब्रा जो आपला मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातील मतदारांवर प्रभाव पाडण्यासाठी, खुश करण्यासाठी या ठिकाणी वादग्रस्त आणि देशद्रोही वक्तव्य करणं ही त्यांची भूमिका सातत्यानं राहिलेली आहे.
जी जी ऋता आव्हाड यांनी वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे आणि ओसामा बिन लादेन यांची आणि डॉक्टर अब्दुल कलाम यांची तुलना केली आहे, त्यामुळे हे वादग्रस्त वक्तव्य आता चर्चेचा विषय ठरलेला आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या पत्नी आहेत ऋता आव्हाड आणि त्यांच्याकडून हे वक्तव्य करण्यात आलेलं आहे. ओसामा बिन लादेनचं कौतुक ऋता आव्हाडकडून करण्यात येत आहे. डॉक्टर अब्दुल कलाम यांच्याशी तुलना अतिरेकी ओसामा बिन लादेनची करण्यात आलेली आहे. ऋता आव्हाड यांना अतिरेकी लादेनचं कौतुक असल्याचं दिसून येत आहे. त्यांचं हे वादग्रस्त वक्तव्य आता समोर येत आहे. एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना ऋता आव्हाड यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. ओसामा बिन लादेनचं ऋता आव्हाड यांच्याकडून कौतुक करण्यात आलेलं आहे. शिवाय डॉक्टर अब्दुल कलाम यांच्याशी तुलना देखील केली आहे.
तर यावर शिवसेना प्रवक्ता कृष्णा हेगडे यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूयात.
हे लोक सगळे औरंगजेब फॅन क्लबचे मेंबर आहेत, हिंदू विरोधी आहेत, पण आता तर ते जगाचा विरोधात बोलतात, जगात जे शांतता आहे त्याच्या विरोधात बोलतात. ओसामा बिन लादेनसारखं एक मोस्ट वॉन्टेड टेररिस्टला तो समर्थन करतात आणि जे मेसेज ते लोकांना देतात देशाच्या विरोधात, जगाच्या विरोधात, याचा शिवसेना खंडन करते.